नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा नवीन GR प्रसिद्ध झालेला आहे. त्यामध्ये नवीन नियम लागू झालेले आहेत. कोणकोणते नियम लागू झाले आहेत पाहण्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा नवीन GR आलेला आहे. त्यामध्ये नवीन अटीसुद्धा, नवीन नियमसुद्धा आलेले आहेत. कोणकोणते नियम बदललेत आपण या व्हिडिओमध्ये पाहू. हा व्हिडिओ इम्पॉर्टंट होणार आहे, म्हणून आपल्या या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, शासन निर्णयामध्ये काही दुरुस्तीसुद्धा करण्यात आलेली आहे. पहा, या महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वर्ष या वयोगटातील ज्या महिला आहेत त्या महिलांना यासाठी पात्र असणार आहेत. 21 ते 65 महिला आता नवीन GR नुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. तसेच कोण कोण अपात्र ठरणार आहेत ते पण पाहणं गरजेचं आहे. बघा, ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी नोकरी असतील त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना त्या महिला फक्त आता अपात्र ठरणार आहेत. आणि आता या किमान वयाची जी अट आहे ती 21 ते 65 वर्ष नवीन योजना या योजनेसाठी केलेली आहे, 21 ते 65 वर्ष. तसेच अपात्रता काय देण्यात आलेली आहे आपण पाहू. बघा, अपात्रता अशी दिलेली आहे की सदर महिला जी आहे ती महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनाद्वारे दरमहा 1,500 पेक्षा त्यापेक्षा जास्त रकमेचा जर लाभ घेतला असेल तर ती महिला याच्यातून अपात्र ठरणार आहे. हा महत्त्वाचा निर्णय आणि नियम बदलण्यात आलेला आहे. या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये एक नवीन अट आता लागू करण्यात आलेली आहे. सदर योजनेचा लाभ मिळवण्याकरिता खालील कागदपत्रे आता आवश्यक लागणार आहेत. पहा, कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत आपण पाहूत. बघा, आवश्यक कागदपत्रे जे लागणार आहेत पहा, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र लाभधारी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर काय करायचं पहा, तर त्याऐवजी आपण काय काय कागदपत्र वापरू शकता, डॉक्युमेंट वापरू शकता पहा. आता पहा, रेशन कार्ड वापरू शकता, एक मतदार ओळखपत्र, तसेच शाळा सोडल्याचा दाखला, तसेच जन्म दाखला असेल, यापैकी कोणतेही ओळखपत्र जर तुमच्याकडे असेल तर ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. हा महत्त्वाचा असा निर्णय यामध्ये घेण्यात आलेला आहे किंवा यामध्ये नवीन आता नियम आलेला आहे की आपल्याकडे जर वय व अधिवास किंवा अधिवास प्रमाणपत्र नसेल तर आपल्याला एवढे डॉक्युमेंट लागणार आहेत. यापैकी कोणतेही डॉक्युमेंट जसे की रेशन कार्ड तुम्ही घेऊ शकता किंवा शाळा सोडल्याचा दाखला घेऊ शकता किंवा जन्म दाखला किंवा मतदान ओळखपत्र, यापैकी कोणतेही ग्राह्य धरणार येणार आहे या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी. सदर योजनेसाठी लाभ घेण्यासाठी खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे.
सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला जे उत्पन्नाचा इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्नाचा दाखला आता लागणार नाही या नियमानुसार. तर काय लागणार आहे ते पाहू. त्याआधी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओसाठी. बघा आता काय होणार आहे पहा. तर आता उत्पन्न इन्कम सर्टिफिकेट लागणार नाही, ही एक आनंदाची बातमी आहे. आणि आता काय लागणार तर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड हे महत्त्वाचं आहे. आता उत्पन्नाचा प्रमाणपत्र याच्यात सूट देण्यात आलेली आहे. आणि आता काय केलेलं आहे माहिती आहे का मित्रांनो, की पिवळे आणि केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ही आनंदाची बातमी यामध्ये केलेली आहे. आणि असा एक नवीन GR जे आहे हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. हा एक एकदम इम्पॉर्टंट असा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.